जर क्लास तुम्हाला सिलेक्ट करायचा असेल, तर पहिले क्लासचा मागच्या वर्षीचा रिझल्ट बघा. काय काय क्लासवाले आता जसं माझीच फसवणूक काय झाली, 2018चा रिझल्ट दाखवत आहेत 2021च्या प्रिपरेशनसाठी. मी पुण्यात आले, क्लासेस लावले, पण माझा इथे इफेक्टिव्हली अभ्यास होत नव्हता. 2023ची जी एक्झाम होती ती मी पूर्ण मेन्स, प्री वगैरे सगळं मी घरी बसूनच अभ्यास केलेला आहे. MPSCचं माहितीच नव्हतं कुणाला जोपर्यंत रिझल्ट लागत नाही तोपर्यंत.
जेवढं आता विद्यार्थी म्हणतात की हे अवघड आहे, हे जमणार नाही, खरंच तेवढं अवघड आहे का?
ही जी फर्स्ट एक्झाम असते पॅटर्न चेंज नंतर, ही तर सगळ्यात सुवर्ण संधी असते. तुम्ही तुमची इंजिनिअरिंग खूप छान पद्धतीने करा, अभ्यास सिरियसली करा, सगळे क्लासेस अटेंड करा, सगळे प्रॅक्टिकल्स करा, त्याचा इकडे नक्की खूप फायदा होईल तुम्हाला. स्वतःशी खरं राहत नाही, घरच्यांशी खरं राहत नाही, ह्या खूप चुका होतात आणि आपण आपल्या चुका बघत नाही, म्हणजे त्यावर पांघरून टाकतो, नाही आहे ठीक आहे, आज नाही झालं ना उद्या करू, हे बेस्ट आहे, आज नाही झालं उद्या करू, पण थोडासा त्रास द्यायला पाहिजे स्वतःला की का नाही झालं. कुणाला तर कॉपी करू नये, कोणीतरी आपल्या बाजूचा सकाळी उठत आहे म्हणून मी उठते असं करू नये. स्वतःला जे परफेक्ट आहे ना ते करावं, ज्याच्याने तुम्हाला टेन्शन नाही आहे.